पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
तुमच्यापैकी काही आपल्या जीवनात दुःखी असतील कारण तुमच्या जीवनात अशा गोष्टी असतील ज्या तुम्ही लपवत असाल, टाळत असाल, तुम्ही त्यांचा सामना करत नसाल आणि जोवर तुम्ही त्या गोष्टींची काळजी घेत नाही तोवर तुम्ही सुखी होणार नाही. कदाचित एखाद्याला क्षमा करणं, कदाचित तुम्ही एखादी चूक केली असेल, ती चूक सुधारण्याची तुम्हाला संधी मिळाली असेल, पण पुन्हा मागे वळून त्या गोष्टीला हात घालायची तुमची इच्छा नसेल. बघा, माझ्याही आयुष्यात अशी वेळ आली होती, म्हणजे डेव्हलाही भेटण्यापूर्वी जेव्हा मी काम करायचे त्या कंपनीतून काही पैसे चोरले. ज्या माणसाशी मी लग्न केलं तो एक चोर होता आणि त्याने त्या कंपनीतून काही पैसे चोरण्याची शक्कल लढवली होती आणि आम्ही त्या शहरातून पळून दुसऱ्या शहरात गेलो होतो. पुष्कळ वर्षांनी मी देवाबरोबर गंभीरपणे चालू लागले. माझं डेवशी लग्न झालं, मुलं झाली, 70ची गोष्ट आहे. देव मला सेवेसाठी बोलवत होता. एके दिवशी देवाने ही गोष्ट माझ्यापुढे स्पष्ट केली की मी माघारी जाऊन त्या गोष्टीचा सामना करावा आणि ते पैसे परत द्यावेत. आणि मी काय केलं ते सांगावं. आता मला भीती वाटली. मला वाटलं की जर त्या लोकांनी मला अटक केली तर, अमुक झालं तर, तमुक झालं तर. जेव्हा तुम्ही आपल्या जीवनात एखाद्या गोष्टीचा सामना करू पाहता, सैतान तुमच्या डोक्यात जर तरच्या असंख्य गोष्टी घालतो. तर मी माघारी गेले, त्यांना सगळी परिस्थिती मी समजावून सांगितली. आता मी एक ख्रिस्ती आहे, देवाने मला तुमचे पैसे परत करून सगळ्या गोष्टी नीट करायला सांगितल्या आहेत. हे मी त्यांना सांगितलं. त्यांनी माझा आदर केला आणि त्यांना समजलं की मी माझ्या गोष्टी स्वीकारून त्याविषयी जबाबदारी घेतेय. आणि आपण चुकांपासून पळतो तेव्हा लोक मान ठेवत नाहीत, ते तेव्हाच मान ठेवतात जेव्हा आपण म्हणतो माझं चुकलं, मी त्याची जबाबदारी स्वीकारतेय आणि मी तसं करायला नको होतं, मी तसं वागायला नको होतं. पण आपण नेहमीच काहीतरी टाळू पाहतो. आणि माझ्या जीवनात अशी वेळ आली होती की देवाने मला सांगितलं, तू जाऊन आपल्या बापाचा सामना कर. ते भयंकर रहस्य आमच्या कुटुंबात तोवर झाकलेलं होतं, कारण त्याविषयी कुणाला काही कल्पना नव्हती. त्या किळसवाण्या लैंगिक शोषणाविषयी मला माझ्या वडिलांची खूप भीती वाटायची. मी त्यांना इतकी घाबरायचे की ते जवळपास असले की थरथर कापायचे. आणि त्यांना प्रत्यक्ष भेटून हे सांगायचं की तुम्ही जे केलं त्याविषयी मला बोलायचं. ही गोष्ट भीतीदायक होती. पण तो दिवस आला जेव्हा देव म्हणाला, आज तो दिवस आहे. आणि मी गेले आणि मी ते केलं. तुम्ही काय करायचं ते सांगायचा मी प्रयत्न करत नाहीये, ते देवच तुम्हाला सांगेल. मी हेही म्हणत नाही की जर तुम्ही काही चोरलं असेल तर जसं मी केलं ते तुम्ही करा. पण मला एवढंच सांगायचंय की आपल्याला तापदायक ठरणाऱ्या गोष्टी आपण निकालात काढत नाही. आपण त्यांना असं पुरतो की आपल्याला कळतही नाही की कशामुळे इतका ताप होतोय आणि काहीतरी काहीतरी आपल्याला बोचत असतं आणि आपण त्याचा दोष इतर गोष्टींवर टाकतो. आपण गोष्टींच्या मुळाशी जात नाही. आपण फक्त क्षमा मागण्याचं काम करतो. पण देवाची इच्छा असते की आपण केलेल्या नुकसानीची भरपाई द्यावी. कोणी सहमत आहे का माझ्याशी? आता काही लोक माझ्याकडे डोळे मोठे करून पाहतायत, कारण या क्षणी तुम्ही आपल्या जीवनात अपूर्ण ठेवलेल्या त्या गोष्टींचा विचार करत असाल. तुम्हाला वाटतंय, अरे बापरे, उगाच आपण आज इथे आलो आणि कैचीत सापडलो. आपली जबाबदारी नाकारणं, हात झटकून मोकळं होणं अगदी सोपं असतं, नाही का? नाही का? स्वतःची सुटका करणं. बघूया दुसरं शमुवेल अध्याय 12. येथे दावीद राजाविषयी अशी स्थिती आहे की त्यांनी व्यभिचार केला होता आणि ज्या स्त्रीशी त्याने व्यभिचार केला तिच्या पतीची त्याने हत्या केली. हा दावीद राजा आहे, देवाचा आवडता भक्त, जो म्हणाला होता मी देवाचा अभिषिक्त आहे. या मेंढपाळाने अनेक अनेक गीतं गायली, अनेक अनेक स्तोत्र लिहिली आणि इथे त्याने हे भयंकर पाप केलं होतं. मी त्यात शिरणार नाही, पण लक्षात घेण्यासारखा मुद्दा असा की बायबल असं म्हणतं की राजे लोक युद्धावर जात तेव्हा दावीद घरीच राहिला. तो शक्यतो असं करत नव्हता, पण मला वाटतं आळसाने त्याच्यावर झडप घातली. तो असा आळस होता की आपल्या माणसांबरोबर जाऊन शत्रूंशी दोन हात करण्याऐवजी तो आपल्या घरीच थांबला. त्याने छतावरून बत्शबेला आंघोळ करताना पाहिलं. हे त्याचं पतन होतं. बघा, जिथे त्याने असायला हवं होतं तिथे तो असता तर? चला आता, तुम्ही रविवारी सकाळी जिथे असायला हवं तिथे म्हणजे चर्चमध्ये असलात तर संकटात सापडणार नाही. तुम्ही रविवारी सकाळी चर्चमध्ये असलात तर संकटात सापडणार नाही अहो. तुम्ही योग्य ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं आहे. काहीही असो, दावीद देवाचा महान दास होता, ज्याच्याविषयी देव म्हणाला की हा माझ्या मनासारखा मनुष्य आहे. त्याने फक्त ते पापच केलं नाही, तर पूर्ण वर्षभर त्याने त्या पापाकडे साफ दुर्लक्ष केलं. ते पाप त्याला बोचत असणार हे नक्की, पण तो तेच करत होता जे आपणही पुष्कळदा करतो. तो स्वतःच्या पापाबद्दल याला किंवा त्याला दोष देत होता. आपणही दोष देत असतो. हे सैतानामुळे झालं. सैतान, त्यांनी माझा आनंदच हिरावलाय. म्हणून देवाने दाविदाशी बोलायला नाथान नावाच्या संदेष्ट्याला पाठवलं. देव पुष्कळदा लोकांना आपल्याशी बोलायला पाठवतो. तो लोकांना आपल्याकडे पाठवून कानउघडणी करतो आणि आपण फक्त त्याच्यावर चिडतो. हे बघ, तूही काही परिपूर्ण नाही असं लक्षात ठेवतो.
चला आता, कदाचित आज देवाने मला कुणाची तरी कान उघडणी करायला पाठवलंय आणि मी हे यासाठी करत नाही कारण ते तसं करण्यात मला आनंद वाटतो. मी ते करते कारण मला मनापासून वाटतं की लोकांनी त्या ख्रिस्ताला स्वीकारावं जो त्यांच्यासाठी मरण पावलेला आहे. बघा, मला वाटतं तुमच्यात शांती, धार्मिकता, ख्रिस्तातला आनंद असावा आणि तुम्ही असे ख्रिस्ती असावे ज्यांचा अभिमान खुद्द देवालाही वाटावा. आमेन. आणि हे एकाच प्रकारे होऊ शकतं आणि ते म्हणजे तुम्ही परिस्थितीपासून न पळता तिचा सामना केला तरच तुम्हाला जय मिळू शकेल. परिस्थितीपासून पळण्याचे अनेक मार्ग आहेत आणि आपण आज परिस्थितीपासून पळण्याच्या मार्गांविषयी गांभीर्याने विचार करणार आहोत. परंतु आज मी तुमच्याशी खास करून बोलणार आहे स्वतःच्या वाईट स्वभावाचा सामना करण्याविषयी, आपल्या दैहिकतेचा सामना करण्याविषयी, आपल्या जीवनातल्या पापांचा सामना करण्याविषयी. तुम्हाला हवे असलेले लोक तिथे पाहिजे होते असं वाटू देऊ नका. हो, खरं आहे, हे माझ्या नवऱ्यासाठी लागू पडलं असतं. वाव, बरं झालं असतं माझी आई इथे असती तर. ठीक आहे, ते नसले तरी तुम्ही इथे आहात. तुम्ही हा संदेश इतर कुणासाठी ऐकत असल्याप्रमाणे ऐकावा अशी माझी इच्छा नाहीये. हा तुमच्यासाठीच आहे आणि प्रत्येक व्यक्तीला देवाला काही सांगायचंय. दुसरं शमुवेल 12:1. मग परमेश्वराने नाथानास दाविदाकडे पाठवले. तो त्याच्याकडे जाऊन म्हणाला, एका नगरात दोन मनुष्य राहत होते, एक श्रीमंत, दुसरा गरीब. श्रीमंत मनुष्याची मेंढरे व गुरे विपुल होती, पण त्या गरीबापाशी एका लहानशा मेंढीखेरीज काहीच नव्हते. त्याने ती विकत घेऊन तिचे संगोपन केले होते. ती त्याच्या मुलाबाळांबरोबर वाढली होती. त्याच्या घासातला घास खात असे, त्याच्या पेल्यातून पाणी पित असे, त्याच्या उराशी झोपत असे. ती त्याची मुलगीच बनली होती. एकदा त्या श्रीमंताकडे एक पाहुणा आला, तेव्हा त्याच्याकडे आलेल्या त्या पाहुण्यासाठी भोजन करावे म्हणून त्याने आपल्या शेरडा मेंढरातून एखादे न घेता त्या गरीब मनुष्याची ती मेंढी घेऊन त्या पाहुण्यासाठी भोजन तयार केले. हे ऐकून त्या मनुष्यावर दाविदाचा कोप भडकला आणि तो नाथानाला म्हणाला की प्रभू जिवंत आहे, ज्या मनुष्याने हे काम केले तो प्राणदंडास पात्र आहे. त्याने हे कृत्य केले, त्याला काही दयामाया वाटली नाही, म्हणून त्याने चौपट बदला दिला पाहिजे. तेव्हा नाथान दाविदाला म्हणाला, तो तूच आहेस. मला आश्चर्य वाटतं की आपण जगातल्या सगळ्यांच्या चुका धुंडाळत फिरत असतो, पण <laughs> स्वतःच्या चुकांकडे आपण पूर्णपणे दुर्लक्ष करतो. आणि खरं तर मला असं वाटतं की आपली आत्मिक उन्नती रोखण्यासाठी सैतान कदाचित सगळ्यात जास्त ज्या गोष्टीचा उपयोग करत असेल ती ही की आपण फक्त इतरांच्या चुकांकडे बघतो आणि या संपूर्ण प्रक्रियेत आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. बघा, आज तुम्हाला ही गोष्ट समजली पाहिजे, इतरांच्या बाबतीत जे काही चुकतं त्यात तुम्ही काहीही करू शकत नाही. आपलं मत देऊन ते बदलणार नाहीत, त्यांच्याविषयी कानगोष्टी करून ते बदलणार नाहीत, त्यांच्याशी बोलूनही ते बदलणार नाहीत. फक्त फक्त देवच त्यांना बदलू शकतो, कारण फक्त देवच आपल्या हृदयात प्रवेश करून आपल्याला आतून बाहेरून बदलू शकतो. तुम्ही पवित्र आत्म्याशी सहकार्य करून आवश्यक आवश्यक असलेला बदल आपल्या जीवनात आणू शकता. आणि तुम्हाला मी एक सत्य सांगते, हे मला अनुभवाने कळलंय. तुम्ही विचार करत असाल अमुक व्यक्ती बदलली नाही तर मी कधीच सुखी होणार नाही. पण एक सांगू, तुम्हीच जर बदलला तर कुणी काही करा, तुम्ही सुखी होणारच. तूच तो आहेस, तूच. दाविदाने पश्चाताप केला, देवही त्याचा उपयोग करत होता, जरी आयुष्यभर त्याला आपल्या कर्माची वाईट फळं पुढे भोगावी लागली. तुमच्या जीवनात तुमच्या दैहिक स्वभावाशी तुम्ही कठोरपणे कारवाई न केल्यामुळे तुम्हाला आपल्या जीवनात खूप संकटांना, समस्यांना तोंड द्यावं लागतं. पहिले करिंथ 13:11 म्हणतं, जेव्हा मी मूल होतो तेव्हा मुलासारखा बोलत असे, मुलासारखी माझी बुद्धी असे, मुलासारखे विचार असत. पण आता प्रौढ झाल्यावर मी पोरपणाच्या गोष्टी पूर्ण सोडून दिल्या आहेत. काही लोकांसाठी आजचा दिवस त्यांच्या जीवनातल्या संपूर्ण बदलाचा दिवस झालेला मला पाहायला आवडेल. तुम्ही असं म्हणावं, जर मला ख्रिस्ती म्हणून जगायचं असेल तर मी आवेशाने पेटलेली आणि गंभीरपणे चालणारी, समर्पित हृदयाची आणि माझ्या स्वभावात ख्रिस्तासारखा स्वभाव असण्यासाठी झटणारी व्यक्ती म्हणूनच जगेन. आज इथे जे लोक उपस्थित आहेत त्यांना प्रेरणा देण्यासाठी आणि प्रभूसाठी लागणारं समर्पण करण्यासाठी जर देव माझा उपयोग या ठिकाणी करून घेणार असेल तर माझं इथे येणं यशस्वी झालं असं मला मनापासून वाटेल. आणि आज मी कोणत्या पापांविषयी बोलणार आहे ठाऊक आहे? मी मोठ्या पापांविषयी बोलणार नाही इथे. इथून गेल्यावर तुम्ही बँक लुटण्याची योजना तयार कराल अशी शक्यता कमी आहे. कदाचित तुम्ही ते करणार नाही. किराणावाल्याच्या दुकानात जाऊन तुम्ही धान्य चोरणार नाही. पण अशी शक्यता नक्की आहे, दिवस मावळण्यापूर्वी तुम्ही कुरकुर कराल.
या सभेमध्ये जे चाललंय त्याविषयी तक्रार कराल. शक्यता आहे तुम्ही एखाद्याचा न्याय कराल, एखाद्याची निंदा ज्याची गरज नसेल, कारण सत्य हे आहे की तुम्ही एखाद्याविषयी आपलं मत प्रगट करणं हे उपयोगाचं नाही. तुम्ही आपल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात थोडं बंड करत असाल, थोडी हाव किंवा स्वार्थीपणा असेल, अशुद्ध विचार असतील, अक्षमाशीलता असेल, ईर्ष्या असेल, द्वेष असेल, राग असेल, मतभेद, भांडणं, दारूबाजी, तुम्ही अनुपकारी किंवा कृतघ्नही असाल, तरी तुम्ही चर्चला जाता. <laughs> हो, मी चर्चला जाते आणि महिन्यातून एकदा शुभेच्छाही देते. ख्रिस्ती लोक चर्चला जाऊन ज्या मूर्खपणाच्या गोष्टी करतात त्या कहाण्या ऐकून मी खरंच पार वैतागून गेलेले आहे. गाडी चालवताना जर तुम्ही वेगमर्यादा ओलांडत असाल तर कारवर वचनं लावणं सोडून द्या. तुम्ही ऑफिसमध्ये दिवसातले 2 तास वैयक्तिक फोनमध्ये तुम्ही घालवत असाल किंवा सर्फिंगमध्ये वाया घालवत असाल तर गळ्यातला क्रॉस काढून टाका. हो, वैयक्तिक परिपूर्णतेपेक्षा कोणतीही गोष्ट आपल्याला महत्वाची नसावी. दाविदाचं म्हणणं मला आवडतं. तो म्हणाला, मी माझ्या घरात परिपूर्ण हृदयाने चालेन. मला हे आवडतं. त्याने प्रत्येकापुढे दिखाऊपणा केला नाही, तर बंद दरवाजाच्या मागे जेव्हा कोणीही पाहत नव्हतं तेव्हा त्याने मनापासून देववचनाप्रमाणे चालण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्या त्याच्या जीवनात एक काळ आला जेव्हा त्याने पाप केलं आणि तो देवापासून दूर गेला. हे आपल्या बाबतीतही होऊ शकतं. प्रभूची स्तुती असो, त्याची दया नवी होते. हल्ली अशी व्यक्ती मिळणं खूप कठीण आहे जी म्हणेल की मी तुम्हाला उद्या फोन करेन आणि तसं करून दाखवेन. <laughs> मी या मूर्खपणाला वैतागले. जर तुम्ही मला सत्य सांगणार असाल तर कृपया मला काही सांगू नका. आता तुम्हाला देव जाणून घ्यायचा आहे की फक्त देव काय करू शकतो ते जाणायचंय?
बघा, माझ्या आयुष्यात मी अशा प्रसंगातून गेले जेव्हा देव मला म्हणाला, तू एकच गोष्ट माझ्याकडे माग, अशी माझी इच्छा आहे, माझी तीव्र इच्छा आहे. एक गोष्ट जी मला ऐकायची ती ही, प्रभू तू मला हवायस. मग मी असं म्हणायला लागले की हे प्रभू, तूच माझ्यात बदल आण. हे देवा, मला फक्त तूच हवा आहेस. आणि मी सैतानाला धमकावते, प्रभू मी प्रार्थना करते की माझी सेवा. काही हरकत नाही देवा, मला तूच हवा आहेस. तर हे 6 महिने चाललं होतं. देव मला दुसरं काही मागू देत नव्हता. जेव्हा मी प्रयत्न करायचे, घशात काहीतरी अडकल्यासारखं व्हायचं आणि मी देवाचा हात नव्हे तर मुख पाहायला शिकले. आणि जेव्हा तुम्ही त्याचं मुख पाहाल तेव्हा तुम्हाला कळेल त्याचा हात नेहमी सढळ असतो. पण देव तुमच्यासाठी काय करेल हेच तुम्ही पाहाल आणि त्याचा शोध करणार नाही. तर तुम्ही नेहमीच असे ख्रिस्ती असाल जे दैहिक, अपरिपक्व, जगिक जीवन जगतात, जे मागच्या दाराने स्वर्गात येतात. मी तुमच्या तारणाविषयी बोलत नाहीये. तुमचं तारण तुमच्या चांगल्या वर्तणुकीवर अवलंबून नाही. ते आपला प्रभू आणि उद्धारकर्ता येशू ख्रिस्त याच्या मरणावर, पुनरुत्थानावर आणि त्याच्या रक्तावर अवलंबून आहे. तर आपण कशाविषयी बोलतोय ते मी सांगते तुम्हाला. आपण बोलतोय आपली जीवनयात्रा आनंदाची कशी होईल याविषयी. तुम्हाला शांती मिळाली आहे का? आनंद मिळालाय का? तुम्हाला सन्मान मिळालाय का? तुमचं जीवन फलदायी झालंय का? लोक तुम्हाला पाहून म्हणतात का तुम्हाला जे मिळालंय ते मलाही हवंय? किंवा ते तुम्हाला पाहून म्हणतात मोठा ढोंगी आहे. फिलिप्पेकरास अध्याय 3 वचन 8. बघा, पौलाने हे लिहिलं तोवर त्याने नव्या कराराचा बराचसा भाग स्वतः लिहिला होता आणि तरीही ते पौल म्हणतोय वचन 10 मध्ये, फिलिप्पेकरास 3:10, हे अशासाठी आहे की मी कशीही करून त्याची ओळख करून घ्यावी. त्याला देवाची ओळख होतीच, पण आधीपासून देवाची ओळख असूनही त्याला देवाविषयी अधिक आणि जवळून ओळख करून घ्यायची होती. आणि याचं स्पष्टीकरण पाहूया, पडद्यावर बघूया. वाक्य मोठं आहे पण भाषा अगदी सुंदर आहे. माझ्या जीवनाचा उद्देश हा आहे की मी त्याला ओळखावं, मी त्याला क्रमाक्रमाने अधिक खोलवर ओळखत जावं आणि त्याला अगदी जवळून ओळखावं. मी त्याच्या व्यक्तिमत्वाचे अद्भुत पैलू अधिक सामर्थ्याने आणि अगदी स्पष्टपणे ओळखत जावे आणि मी त्याच प्रकारे त्याच्या पुनरुत्थानाचे सामर्थ्य जे ओसंडून वाहते ते ओळखत जावे. हे सामर्थ्य विश्वासणाऱ्यांसाठी अगदी प्रभावाने कार्य करते, यासाठी की मी त्याच्या दुःखाची सहभागिता, त्याच्या मरणाला अनुरूप होऊन त्याची ओळख करून घ्यावी, या हेतूने की शक्य होईल तर मी कसंही करून माझ्या शरीरात असतानाही मृतांमधून आत्मिक आणि नैतिक स्वरूपाचे पुनरुत्थान कसेही करून मिळवावे. कसेही करून. पौल फक्त हे म्हणत नाही की त्याला पुनरुत्थान हवंय. तो म्हणतो मला ठाऊक आहे त्यासाठी मला दुःख सोसावं लागेल. कालच मी तुम्हाला म्हटलं मुलायम वधस्तंभ नाहीये. येशू आपल्या पापासाठी मेला, पण आपल्याला मरायचंय ते स्वतःसाठी. तुम्हाला मरायचंय चुगल्या चहाड्यांसाठी, तुम्हाला मरायचंय रागिष्ट स्वभावासाठी. तुम्हाला स्वतःला नम्र करायचंय आणि ज्यांनी दुखावलं त्यांच्या पापांची क्षमा करायची आहे, कारण काही झालं तरी तुम्ही त्यांच्यापेक्षा अधिक चुकता. इथे खाली दुसऱ्या रांगेतली व्यक्ती माझ्याशी सहमत आहे बरं का? कुणी सहमत आहे का माझ्याशी आज? बघा, समस्या ही आहे की आपण जे करतो ते आपण पाहत नाही, कारण आपण दुसऱ्यांना पाहण्यात व्यस्त असतो. आपण इतर प्रत्येकाला जाड भिंगातून पाहतो, पण स्वतःकडे मात्र गुलाबी रंगाच्या काचेतून पाहत असतो. आणि असं वागायला तुमच्याकडे काहीही सबब नसते, पण माझ्याकडे मात्र ती असते. खरं तर जेव्हा पौल या गोष्टी लिहितो तेव्हा <laughs> मला त्याची उकळी कळू शकते. वचन 9 मध्ये तो म्हणतो, मी त्याच्या ठाई आढळावे आणि मी त्याच्या ठाई ओळखले जावे. तो आधीपासूनच ख्रिस्तामध्ये होता, तो इतर लोकांनाही ख्रिस्तामध्ये असण्याविषयी शिकवत होता, आणि तरीही तो इथे म्हणतो की मी त्याच्या ठाई आढळावे आणि ओळखलेही जावे. आणि माझे स्वतःचे नीतिमत्व असे नाही, ते नीतिमत्व जे एखाद्याला चांगल्या कामांमुळे प्राप्त होते, तर माझ्याकडे फक्त ख्रिस्ताचे नीतिमत्व आहे. पौलाला खोलवर प्रगटीकरण हवं होतं की तो देवा वाचून शून्य आहे. मी एक सत्य सांगते, आपण खोलवर जात नाही. आणि खोलवर जाणं म्हणजे गोल गोल फिरणं नव्हे.
तुम्हाला जाणवलं का? तुम्हाला जाणवलं का? या गोष्टीविषयी मी बोलत नाहीये. मी बोलते आत्म्याच्या प्रेरणेने चालण्याविषयी, देहाने चालण्याविषयी नव्हे. मी बोलते खोल जीवन जगण्याविषयी, काय हवंय, वाटतंय, जाणवतंय त्या पलीकडे. मी बोलते आपलं जीवन युद्ध रेषेवर ठेवण्याविषयी. प्रत्येक सकाळी त्या 6 गोष्टींपासून देवाला आपला बचाव करायला सांगण्याऐवजी असं म्हणा, प्रभू मी इथे आहे, आज मी काय करावं बरं? आज तुला माझी कशासाठी गरज आहे? मी कुणाला आशीर्वाद किंवा उत्तेजन देऊ शकतो? कुणाला शुभेच्छा देऊ शकतो? आजच्या दिवसाच्या शेवटी प्रभू मला कुणाचं तरी जीवन सुखी झालेलं पाहायचंय, कारण मी चांगला जिवंत होतो. तुम्ही ऐकलत का? आजच्या दिवसाच्या शेवटी मला कुणाचं तरी जीवन सुखी झालेलं पाहायचंय, कारण मी चांगला जिवंत होतो. मी माझं बरंचसं जीवन वाया घालवलं मी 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 करण्यात, पण आता मला ते करायचं नाहीये. मी त्याच्या ठाई आढळावे आणि ओळखले जावे. पौल म्हणतो, बाबा रे, मी ज्ञानसंपन्न होतो, मी उच्चभ्रू सामाजिक गटातला होतो, मला खात्री आहे तो श्रीमंत होता, तो परुषांचा परुषी होता, म्हणजे असं की तो धार्मिक जीवनाच्या शिखरावर होता. पण तो म्हणतोय हे सगळं काय आहे ठाऊक आहे? विष्ठा आहे. पुपू. ख्रिस्ताला ओळखण्याच्या अनमोल सन्मानाची तुलना करता आणि त्याच्यामध्ये आढळल्यामुळे आणि त्याच्यात खोल गेल्यामुळे देवापासून दूर ठेवणाऱ्या तुमच्या जीवनातील गोष्टींवर मात करायला शिकलात तर बरं होईल. जर तुम्ही प्रभूसाठी खूपच व्यस्त असाल तर तुम्ही आपल्या कार्यक्रमातील देवासाठी नसलेला भाग वगळा. आपल्या कार्यक्रमाभोवती देवाला ठेवू नका, देवाभोवती आपला कार्यक्रम आखा. आता इफिसकरास अध्याय 4 वचन 15, तर आपण आपल्या जीवनाद्वारे प्रीतीने प्रत्येक गोष्टीत सत्य व्यक्त करावे, सत्याने बोलावे, सत्याने जगावे, प्रीतीने सत्याला धरून मस्तक असा जो ख्रिस्त त्याच्या प्रत सर्व प्रकारे तुम्ही वाढत जावे, वाढत. आज देव आपल्यातील प्रत्येकाला आपल्याविषयीचं काही सत्य प्रगट करतोय असं मला वाटतं. तेव्हा पळणं थांबवून गोष्टींचा सामना करण्याची वेळ आली आहे. आपल्या समस्यांपासून पळ काढण्याचे अनेक मार्ग आहेत, पण त्यावर विजय मिळवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे त्यांचा सामना करणं.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.